शुभविवाह या मालिकेच्या चोवीस सप्टेंबरच्या भागामध्ये रागिणी लवकरात लवकर घाई करत असते, जेणेकरून आता इकडे पटकन श्राद्ध उरकावं, जेणेकरून अभिजितचं श्राद्ध झालं की लवकरात लवकर सगळं सुरळीत होईल असं तिला वाटत असतं. पण इकडे तोपर्यंत बाकी सगळेजण अभिजितचं श्राद्ध कुठे चाललंय हे शोध घेण्यासाठी धावत पळत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणाहून तिसऱ्या ठिकाणी. पण अचानकपणे भूमीला प्रशांतने फोन करून इकडे श्राद्ध चालू आहे असं सांगितल्या कारणाने पौर्णिमा अभि अभिजितचं जिथे श्राद्ध चालू आहे तिकडे पोहोचलेली असते. ज्या वेळेला पौर्णिमा तिकडे पोहोचते ती आता त्या फोटोचा सगळा हार वगैरे काढते आणि फोटोचा हार काढल्यावरती मग आता लगेचच ती म्हणते हे काय चाललंय सगळं असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते माझ्या मुलाचे श्राद्ध चालले. त्यावरती लगेचच चिडलेली पौर्णिमा म्हणते लाज नाही वाटत तुम्हाला? यावरती मग आता रागिणी म्हणते काय लाज काढतेस तू माझी? यावरती मग पौर्णिमा म्हणते सासू आहात ना म्हणून फक्त लाजच काढलेली आहे, जर दुसरं कुणी तुमच्या जागी असतं ना तुडव तुडव तुडवलं असतं. यावरती रागिणी म्हणते हे बघे माझ्याशी असं बोलण्याची हिंमत कशी केलीस? यावरती पौर्णिमा म्हणते तुमच्यासोबत बोलण्याची हिंमत करण्यासाठी मला काही वेगळं करायला लागलेलंच नाहीये, मुळातच तुम्ही आता हे सगळं कसं करू शकता? माझा अभिजित जिवंत आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. माझा अभिजित जिवंत असताना तुम्ही त्याला मा मारून त्याचं श्राद्ध घालताय हे अजिबात मला चालणार नाहीये. यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते की हे बघ तो अभिजित नाहीये, तो अभिजित नाहीये मला माहितीये. कारण असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते आत्या काय कारण काय म्हणजे तो अभिजित नाही हे सगळं तुम्ही का असं इतक्या कॉन्फिडेंटली सांगू शकताय? यावरती रागिणी म्हणते कारण आता तिला म्हणायचं असतं कारण मी स्वतः त्याला मारलेलं आहे. पण हे सगळं बोलत असताना तिची जीभ चाचरते आणि जीभ चाचर जीभ चाचरली कशी नाही. यावरती मग आता लगेचच भूमी सांगायला लागते हे बघा तुम्ही मला बोला की काय झालं काय झालं म्हणून तुम्ही आता इकडे असं म्हणताय की अभिजित जिवंत असू शकत नाही. त्यावरती मग आता रागिणी सांगायला लागते कारण मी त्याची आई आहे, मी त्याची आई आहे आणि आई असल्या कारणाने मला माहिती आहे की हा अभिजित नाहीये. एक आई मुलाला खूप चांगलं ओळखू शकते, आप एक आईच आपल्या मुलाला ओळखू शकते की तो कोण आहे ते, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी गप्प बसा. यावरती मग आता भूमी सांगायला लागते हे बघा आम्ही सगळ्यांनी मान्य केलेलं आहे, आम्ही मान्य केलेलं आहे की हा अभिजित आहे, तर तुम्ही आता का मान्य करत नाही आहात की हा अभिजित आहे? आम्ही सगळ्यांनी जर का मान्य केलंय की हा अभिजित आहे, तुम्ही अजूनही का मान्य करत नाही आहात? आणि आता या माणसाचं म्हणजे जिवंत असलेल्या माणसाचं श्राद्ध घालणं हे किती चुकीचं आहे मला सांगा. आज जर का तुम्हाला प्रशांतने पाहिलं नसतं, प्रशांतने या एरियामध्ये पाहिलं नसतं तर किती मोठा अनर्थ झाला असता. प्रशांतने तुम्हाला या एरियामध्ये पाहिलं, तुमच्या हातात अभिजितचा फोटो पाहिला आणि त्यानंतर त्याला आता जरा शंकाच आली, म्हणून त्यांनी मला कॉल केला आणि मला कॉल करून त्यांनी सांगितलं, म्हणूनच आम्ही धावत पळत इकडे आलो की काय नक्की घडलंय हे पाहण्यासाठी. ज्या वेळेला आम्ही इकडे आलो त्यावेळेला आम्हाला समजलं की तुम्ही इथे अभिजितचं श्राद्ध घालताय. आत्या हे सगळं चुकीचं करताय, मला हा काही तुमचं बोलणं अजिबात पटलेलं नाहीये असं म्हणत भूमी आता इकडे आत्यांना समजवत असते. पण हे सगळं चालू असताना रागिणी म्हणते, मी सांगितलं ना की हा अभिजित नाहीये, पण कुणीही भूमीचं म्हणजे रागिणीचं काही म्हणणं ऐकत नसतं आणि रागिणीचा हा डाव टोटली फेल झालेला असतो. इकडे तोपर्यंत आकाश गुरुजींची माफी मागतो आणि गुरुजी हे बघा म्हणजे हे सगळं ना बंद करा, आम्हाला हे श्राद्ध वगैरे काही करायचं नाही असं म्हणत आकाशने आता इकडे ते श्राद्धाचे विधी आता पूर्ण बंद करायला सांगितलेले असतात. भूमी घरी येते आणि तिच्या मनामध्ये एकच शंका येते की खरं तर हे श्राद्ध व्हायला हवं होतं, कारण अभिजित कसाही असला तरी सुद्धा त्याचं श्राद्ध होणं गरजेचं आहे. मग असं असताना अचानकपणे हे श्राद्ध मी थांबवलं, खरंच मला खरं तर हे श्राद्ध होणं गरजेचं होतं, हे श्राद्ध होणं गरजेचं होतं, पण माझ्यामुळे हे श्राद्ध झालेलं नाहीये, मला खरंच खूप वाईट वाटतंय या गोष्टीचं असं आता भूमी म्हणायला लागते. त्यामुळे अभिजितच्या आत्म्याला शांती लाभू दे. आज भरणी श्राद्धाच्या दिवशी जर का हे श्राद्ध झालं नाहीये तर ही माझी चुकी आहे आणि काही झालं तरी सुद्धा ही माझ्याकडची चुकी आता मी सुधारणार आहे. मी भरणी श्राद्धाच्या त्याचं भरणी श्राद्ध व्यवस्थितच घालणार आहे, पण आज आज जे माझ्याकडून काही घडलंय ना त्यासाठी खरंच मला माफ कर आणि अभिजितच्या आत्म्याला शांती लाभू दे असं म्हणत भूमी आता इकडे देवाची प्रार्थना करत असते, आपल्या झालेल्या चुकीची माफी मागत असते आणि आता रागिणीला धडा शिकवण्यासाठी तिने हे सगळं कारस्थान केलेलं असतं, पण केलेली चुकी तिला आता मान्य करायची असते. तितक्यात भूमीचा फोन येतो आणि भूमीला फोनवरती आता गायकवाडांनी खूप महत्त्वाची माहिती सांगितलेली असते. पण त्याच वेळेला तिकडे आता आकाश येतो आणि काय ग भूमी काय झालं असं आता म्हणायला लागतो. ज्या वेळेला भूमीला आकाश म्हणतो काय ग भूमी काय झालं, आता इकडे तू देवासमोर का उभी आहेस, यावरती मग आता भूमी इकडे सांगायला लागते, आकाश अरे कसं सांगू तुला, म्हणजे मला ना खूपच वाईट वाटत आहे आणि काय बोलू तिला कळत नसतं. मग त्यावरती आकाश म्हणतो भूमी बोल ना, का तू देवाच्या समोर उभी आहेस? त्यावरती भूमी सांगते आकाश अरे बघ ना, म्हणजे अभिजित जिवंत असताना आत्यांनी त्याची आता जी काही श्राद्ध घातले ते मला खरं तर पटलं नाहीये आणि त्यासाठी मी देवाची खरंच माफी मागते. म्हणजे आता अभिजित असताना हे असे विधी करणं हे त्याच्यासाठी सुद्धा आता चांगलं नाहीये ना, आणि म्हणूनच म्हणूनच मला असं वाटत होतं की माफी मागून मी आता देवाकडे हे सगळं व्यवस्थित होऊ दे म्हणून सांगते. मला अजूनही कळत नाहीये की आत्या असं हे सगळं का करतायत असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो हो भूमी खरंच आहे, आत्या हे सगळं का करते हे मला सुद्धा अजूनही पडलेलं कोडं आहे.
ठीक आहे, पण तू जास्त विचार करत बसू नकोस, सगळं काही ठीक होईल असं म्हणत आकाश तिकडून निघून जातो. भूमीच्या डोक्यामध्ये मात्र आता विचार येत असतात की कसं करायचं, काय करायचं आणि हे कसे श्राद्ध पूर्ण करता येतील. हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आकाश म्हणतो, मला अजूनही एक गोष्ट कळत नाही की हा असा वेडेपणा आत्या करू कसं करू शकते, म्हणजे आत्याचं अभिजितवरती किती प्रेम आहे हे आपण पाहिलेलं आहे. मग जर का आपण अभिजितला अभिजित म्हणून मान्य करतोय, आपण अभिजित हा अभिजित आहे हे सगळं सगळं आता आपण जर का मान्य केलेलं आहे तर तर मग तो का नाही, ती का नाही मान्य करत आहे असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे भूमी म्हणते, काही काळजी करू नकोस, एक दिवस असा येईल की आत्यासुद्धा हे सगळं मान्य करतील. पण भूमीच्या डोक्यात असतं की आत्या हे मान्य करणार नाही आहेत, कारण तिला माहिती असतं काहीतरी काळं सत्य आहे जे आत्या लपवतायत, पण काय काळं सत्य लपवतायत हे तिला काही कळत नसतं. तिला पुन्हा एकदा गायकवाडांचा कॉल येतो आणि गायकवाड सांगतात, तुम्ही जे मला प्रोफाईल दिलं होतं ना, म्हणजे डी नावाचं, ते डी नावाचं प्रोफाईल म्हणजे दीपक नावाच्या एका माणसाचं प्रोफाईल आहे, म्हणजे त्याचा तो फोन नंबर आहे जो अभिजितच्या फोनमध्ये सेव्ह असतो. बरं, हे सगळं झाल्यावरती आता इकडे भूमी म्हणते, दीपक? यावरती आता इकडे गायकवाड सांगायला लागतात, मी तुम्हाला मी तुम्हाला एक ना फोटो पाठवतो, तो फोटो पाठ पाहिल्यावरती कदाचित तुम्हाला समजेल की हा दीपक कोण आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते ठीक आहे. आणि त्यानंतर त्या मोबाईलचं प्रोफाईल, सगळं प्रोफाईल आता इकडे गायकवाड ज्या वेळेला भूमीला फॉरवर्ड करतात, भूमी तो फोटो पाहते आणि हा तोच दीपक आहे ज्यांनी आता आमचा ब्रेक फेल केले होते अपघात करण्यासाठी. त्यांनी शं संकर्षणच्या संकर्षणच्या इकडे आता म्हणजे संकर्षणच्या हॉस्पिटलमध्ये तोच आला होता, हा तोच दीपक आहे. यावरती मग आता भूमी सांगते, म्हणजे आता एक गोष्ट क्लिअर झालेली आहे की हे सगळं सगळं आता रागिणी आणि अभिजित यांनी आधी केलेलं कारस्थान आहे. आता एकदा का काही गोष्टी मिळाल्या ना की मग मग काही झालं तरी सुद्धा आता रागिणी आत्या आणि अभिजित यांनी केलेली भवी भूतकाळातली कारस्थानं समोर आणता येतील. इकडे तोपर्यंत आता रागिणीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळाच विचार चालू असतो, काय करायचं, कसं करायचं, हा खोटा अभिजित आहे हे सत्य कसं समोर आणायचं हे चालू असताना तिच्या डोक्यामध्ये आता एक विचार येतो आणि लगेचच ती आपल्या माणसाला कॉल करते आणि माणसाला कॉल करून काही आता डिटेल्स देते. इकडे तोपर्यंत अभिजित येतो. अभिजित आल्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, खुश असशील ना, श्राद्ध थांबवून तू खुश असशील ना? यावरती मग आता तो सांगतो, मी खुश कशाला, मला उलट खूपच वाईट वाटलंय की माझी आई माझं आता श्राद्ध करायला निघालेली आहे. मला खरंच कळत नाहीये की असं कसं तू आता आमच्यासोबत वागू शकतेस. यावरती मग आता रागिणी म्हणते, ए तू गप्प बसा, मी तुला आधीच सांगते, मी आता माझ्या मुलाचं श्राद्ध घालायला निघाले होते आणि तू अभिजित नाहीयेस हे सत्य मला माहिती आहे. काही झालं तरी सुद्धा मी तुला अभिजितचा दर्जा कधीच देणार नाही. माझा अभिजित हा असा नव्हता. यावरती मग आता इकडे बलदेव सांगायला लागतो आणि तू सुद्धा माझ्यासोबत काय काय केलेस हे सुद्धा मला माहिती आहे. यावरती ती सांगते, हे बघ, तुला काय वाटतंय की मी आता साधी सोपी सरळपणे गप्प बसेन का? मी जे काही करेन ना ते सगळं सगळं आता व्यवस्थितरित्या प्लॅनिंगने करेन. तुला माहिती असेल ना, काल एका अनाथ आश्रमाला डोनेशन दिलंस असं म्हणत फ्लॅशबॅकमध्ये आता इकडे लगेचच सांगायला लागते ती म्हणजे आता इकडे रागिणी, की आता असं घडलेलं असतं की ही घटना रागिणीनेच घडवून आणलेली असते. एक मुलगा अभिजितकडे आलेला असतो आणि आश्रमासाठी आता काहीतरी डोनेशन द्या असं म्हणायला लागलेला असतो. त्यावरती मग आता लगेचच अभिजित म्हणतो, आत्ता सध्या माझ्याकडे काही पैसे नाही आहेत. यावरती मग आता सांगायला लागतो तो मुलगा की नाही, म्हणजे कसं आहे ना, थोडेसे पैसे द्या, काहीही चालतील. यावरती अभिजित मग पॉकेट काढतो, पॉकेटमधून पैसे देतो. तो मुलगा thank you म्हणतो आणि त्यानंतर तो आता सही घेतो. आणि ही सही करत असताना आता इकडे रागिणीने त्याला मुद्दाम पाठवलेलं असतं की जेणेकरून ही सही ज्या वेळेला तो आता करेल आणि आता त्यामुळे आता इकडे लगेचच तो पकडला जाईल. पण अभिजितने म्हणजे बलदेवने आता इकडे हुशारी दाखवलेली असते आणि त्यानंतर त्यानंतर त्याने अभिजितची सही केलेली असते. आणि मग रागिणी म्हणते, तू इतका धूर्त आहेस ना, मला वाटलं होतं घाई गडबडीत तुझ्या खऱ्या नावाने तू सही करशील, पण नाही, तुझ्या खऱ्या नावाने तू आता सही केलेली नाहीयेस, तर तर तू अभिजितच्याच नावाने सही केलीस. मी पाहिलं ना की तू अभिजितच्या नावाने सही केलीस ती. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो स्वतः बलदेव विचार करायला लागतो, नशीब मी काल अभिजितच्या नावाने सही केली, मी आता स्वतःमध्ये हळूहळू अभिजितला आत्मसात करू लागलेलो आहे. बरं, हे सगळं चालू असताना रागिणी म्हणते, ठीक आहे, तू सही केली असलीस तरी ही सही साधे सोपी माणसं ओळखू शकत नाहीत रे, पण पण एक्सपर्ट असतात ते, एक्सपर्ट ही सही नक्कीच ओळखू शकतात. आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे एक्सपर्टकडे ही सही पाठवण्यात आलेली आहे. ज्या वेळेला एक्सपर्ट ही सही बघतील आणि त्यावेळेला एक्सपर्टने सही बघितल्यावरती मग मग तेच या सगळ्याचा खुलासा करतील. ते खुलासा करतील आणि आता एक्सपर्टच सांगतील की तू तू या सगळ्यामध्ये खरा अभिजित आहेस की खोटा अभिजित. रागिणीने एक्सपर्टकडे सही पाठवल्यामुळे अभिजित थोडासा गडबड आणि तो विचार करायला लागतो, म्हणजे आता चांगलाच मी अडकलोय, मला हे सगळं भूमिताईला सांगायला पाहिजे असा विचार करत आता तिकडून तडक बलदेव निघतो. पण निघताना तो रागिणीला उलटी धमकी देतो, हे सहीचं होईलच सिद्ध, पण तू माझ्यासोबत जे काही केलेस ना त्या दिवशी त्यावेळेचं सगळं सत्य मला माहिती आहे. तू गुन्हा कबूल करतेस का मी हे करू? आता रागिणीने अल्टिमेटम दिलेलं असतं की तू कबूल कर की तू अभिजित नाहीयेस, तर बलदेवने तिलाच उलट अल्टिमेटम दिलेलं असतं की त्या दिवशी काय घडलं हे सगळं सगळं मी आता समोर आणेन. रागिणी विचार करते, मी तर ह्याला अडकवण्याचा प्रयत्न करत होते.
त्यामुळे तू तुझा गुन्हा लवकरात लवकर कबूल कर, त्यापर्यंत तुला सुद्धा मी अल्टिमेटम देतोय. दोन तासाचा तुला वेळ दिलाय, दोन दिवसाचा वेळ दिलाय, या दोन दिवसामध्ये तू आता कबूल कर असं म्हणत तो आता निघून जातो. रागिणी विचार करते, हा तर खूपच पोहोचलेला दिसतोय, म्हणजे मी याला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करते आहे तर हाच मलाच अडकवून गेला. नाही नाही, याला असं तसं करून आता चालणार नाहीये. मला याला या सगळ्यामध्ये आता म्हणजे काहीतरी असा धडा शिकवायला पाहिजे की हा हा आता माझ्या ताब्यात येईल असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळेच विचार चालू असतात. बरं, तोपर्यंत अभिजित ताबडतोब भेटायला येतो तो म्हणजे भूमीला. भूमीला भेटायला येऊन तो आता सगळे गोष्टी सांगायला लागतो आणि तो आता पाणी घेता घेता म्हणजे दोघांचा संवाद चाललाय हे कुणाला कळायला नको या कारणासाठी तो आता सांगायला लागतो की रागिणी पटवर्धन यांनी मला बोलवलं होतं, माझी सही त्यांनी दिलेली आहे एक्सपर्टकडे. यावरती भूमी सांगते ठीक आहे, काही झालं तरी तुम्ही अभिजितच्या नावाने सही केलीत ही गोष्ट खूप चांगली केलीत, बलदेव केली असती तर खूप मोठा गडबड झाली असती. यावरती तो म्हणतो हो पण एक्सपर्ट ओळखतील ना. भूमी सांगते चिंता करू नका, आपण सांगायचं की इतके दिवस तुम्ही हॉस्पिटलमध्ये होतात त्यामुळे सहीमध्ये बदल होऊ शकतो, आपण डॉक्टरांची मदत घ्यायची. यावरती अभिजित म्हणतो पण यावरती कोण विश्वास ठेवेल. यावर भूमी सांगते तुम्ही चिंता करू नका, मी सगळं मॅनेज करीन, तुम्ही त्या नावाने सही एकदा केलेत ना मग कसलीही चिंता करायची तुम्हाला काही गरज नाहीये असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो खरं ना. यावरती भूमी सांगायला लागते तुम्ही खरंच चिंता करू नका, बघूया आपण पुढे काय करायचं ते असं म्हणत भूमीने त्याला आता व्यवस्थितरित्या समजावून सांगून मग आता डॉक्टरांना आपण सांगूया, विचारूया की सहीमध्ये थोडाफार बदल होतो असं म्हटल्यावरती अभिजित बाहेर पडतो. तो त्याच्या आईला भेटायला बाहेर पडलेला असतो, त्याला हॉस्पिटलमध्ये आज आईची फी भरायची असते. ज्या वेळेला तो बाहेर पडतो त्यावेळेला रागिणीची माणसं त्याला ट्रॅप करतात आणि त्याच्या डोक्यामध्ये वार करून आता इकडे त्याला एका सुनसान ठिकाणी ठेवलं जातं आणि त्याला तिकडून घेऊन जाऊन आता एका ठिकाणी लॉक केलं जातं. तोपर्यंत भूमीच्या मोबाईलवरती हॉस्पिटलमधून शंकरशणचा फोन येतो आणि तेच बाई सांगते की बलदेव इकडे ट्रीटमेंटसाठी येणार होते पण बलदेव काही आले नाही. यावरती आकाश म्हणतो बलदेव कोण बलदेव? त्यावरती आता भूमी येते आणि आकाश म्हणतो हे बघ तुझ्या मोबाईलवरती कोणतरी बलदेवचा कॉल आलाय. भूमी म्हणते जा तुझी लेक तुझी वाट पाहत आहे असं म्हणायला लागते. त्यानंतर मग आता लगेचच आकाश धावत पळत वरती जातो आणि त्यावेळेला भूमी फोनवरती बोलत असते आणि भूमी सांगते हो तुम्ही चिंता करू नका, कुठ बलदेव आले नाहीत का अजून असा भूमी विचार करते. पण त्याच वेळेला पौर्णिमाचा फोन पण अभिजित उचलत नाहीये हे तिला समजतं. त्यानंतर ती विचार करते नाही नाही नक्कीच काहीतरी गडबड आहे. इकडे आता रागिणीने अभिजितच्या कानामध्ये लाऊड म्युझिक लावून त्याला मारण्याचा प्लॅन केलेला असताना भूमी बरोबर त्या ठिकाणी पोहोचते, दार उघडते, अभिजितला वाचवते आणि त्यानंतर ती दीपकचा फोटो दाखवत सांगते आत्या तुम्ही या माणसाच्या हाताशी धरून कारस्थानं केलीत ती मला समजलेत, आता ही कारस्थानं बंद करा.